Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास वटपौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण येत्या 10 तारखेला वटपौर्णिमा आहे. हा सौभाग्याचा सण आहे आणि या सणाची प्रत्येकजण आतुरतेने वाट देखील बघत असतो. बघा, प्रत्येक महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, आपला संसार सुखाचा व्हावा किंवा आपल्या सांसारिक ज्या अडचणी आहेत त्या कमी व्हाव्या यासाठी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असते आणि वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने आपलं जे पती पत्नीचं नातं आहे ते देखील दीर्घायुष्य होण्यासाठी मदत मिळत असते आणि सांसारिक ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. तर त्यासाठी काही सेवा उपासना देखील केल्या जातात. त्याबाबतचा स्पेशल व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणारच आहोत. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून जी काही नवीन अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास अशा काही 2-3 गोष्टी जाणून घेणार आहोत, त्या प्रत्येकासाठी महत्त्वाच्या ठरणार आहे. एक वेळेस तुम्हाला उपवास नाही करणं शक्य झालं तर हरकत नाही, पण त्या गोष्टी मात्र तुम्हाला पाळायच्याच आहे. तर त्या कुठल्या गोष्टी आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. तत्पूर्वी आपण पौर्णिमा प्रारंभ आणि पौर्णिमा समाप्ती कधी होणार आहे हे जाणून घेऊया. तर बघा, 10 जून 2025 रोजी वार येत आहे मंगळवार. या दिवशी पौर्णिमा प्रारंभ सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती 11 तारखेला म्हणजेच दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी 11 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी होत आहे. तर बघा, आता दुसऱ्या दिवशी जरी पौर्णिमा समाप्ती दुपारी असली तरीही वटपौर्णिमा जी आहे ती आपल्याला 10 तारखेलाच साजरी करायची आहे. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेची जी काही पूजा आहे ती 10 तारखेलाच 2 वाजेपर्यंत करू शकतात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला 2 वाजेपर्यंत पूजा करणं शक्य झालं नाही, कुठलंही कारण असू शकतं, काही जणांची नोकरी असते किंवा मग लहान मुलं असतात, तर काहींना ह्या काळामध्ये पूजा करणं शक्यच झालं नाही तर थोडंसं तुम्ही उशिरा पूजा केली तरीही चालेल. पण सहसा 1-2 वाजेपर्यंत आपली पूजा जी काही आहे ती होऊन जाते. पण तरीही जर तुम्हाला या काळामध्ये जमलंच नाही तर तुम्ही या व्यतिरिक्त दुसऱ्या वेळेत पूजा करा, पण जो 1.5 तासाचा राहू काळ आहे तो मात्र तुम्हाला सोडायचा आहे. बघा, राहू काळ हा प्रत्येक वारानुसार ठरलेला असतो आणि तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्हाला राहू काळ कधी असतो वारानुसार ते बघायला मिळेल किंवा सत्यनारायण पूजा कधी मांडायची हे देखील बघायला मिळेल. तर आता मंगळवारच्या दिवशी जो राहू काळ असणार आहे तो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्हाला 2 पर्यंत पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही 2 नंतरही करू शकतात, पण शक्यतो जर राहू काळ आहे 3 ते 4:30 तो तुम्हाला टाळायचा आहे. यामध्ये तुम्ही दुसरी कुठलीही देवाची सेवा करू शकता, तुम्ही दुर्गा सप्तशती वाचू शकतात, पण वडाची जी पूजा आहे ती तुम्ही या अगोदर करून घ्या. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता जो आपण सत्यनारायण करतो दर पौर्णिमेला तो कधी करायचा हा देखील प्रश्न असेल. तर बघा, पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे तो देखील तुम्हाला 10 तारखेलाच करायचा आहे. पण काही महिलांचा आता 10 तारखेला समजा मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर मग काय करावं? तर बघा, आता चौथ्या दिवशी तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतच नाही, पण तुम्हाला कथा ऐकायची असेल तर तुम्ही नक्कीच कथा ऐकू शकतात, वाचू शकतात. आता मोबाईल आहे, प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि मोबाईलवर सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही मोबाईलवरून कथा ऐकू वाचू शकतात. फक्त वडाच्या झाडाची पूजा मात्र तुम्ही करू शकत नाही. उपवास देखील तुम्ही करू शकतात, पण काही कारणास्तव औषध पाणी चालू असेल किंवा गरोदर असाल आणि जर तुम्हाला म्हणजे काही नियम असतील औषध पाण्यामुळे तर मग तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. फक्त मनातला जो भाव आहे तो मात्र शुद्ध असायला हवा. आता ज्यांना उपवास करणं शक्य आहे अर्थात त्यांनी उपवास करायचाच आहे, पण फक्त काही अपवादात्मक परिस्थिती अशी निर्माण होते की मग आपण त्या काळात उपवास करू शकत नाही, तर मग हरकत नाही, उपवास नाही केला तरीही चालेल. आता सत्यनारायणाची पूजा देखील तुम्ही 10 तारखेलाच करायचा आहे, पण चौथा दिवस आला असेल तर मग तुम्ही 11 तारखेला दुपारी 1 वाजून 14 मिनिटांच्या आत सत्यनारायणाची पूजा करायला हरकत नाही. आता हा जो सत्यनारायण आहे तो आपण प्रदोष काळात करतो, पण आपल्या सत्यनारायणाच्या सेवेमध्ये खंड पडू नये याकरिता तुम्हाला जर चौथा दिवस असेल तर तुम्ही 11 तारखेला दुपारपर्यंत 1 वाजेच्या आत सत्यनारायणाची पूजा मांडून घेऊ शकतात. आता हे देखील तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर बघा, आता बरेच ठिकाणी तुम्हाला वाचायला पाहायला मिळालं असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या गोष्टी आपल्यासमोर येतात. त्यापैकीच मुख्य म्हणजे वटपौर्णिमेचे शुभ रंग कुठले आहे, अशुभ रंग कुठले आहे. तर बघायला गेलं तर रंग हा नेहमी शुभच असतो, अशुभ असं काहीही नसतं. पण तरीही जर तुम्हाला रंग घालायचा असेल तर तुम्ही 2 ते 3 रंग सोडून कुठलाही रंग घालू शकतात. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जो रंग येतो तो म्हणजे काळा. काळा रंग चुकूनही आपल्याला घालायचा नाही. त्यानंतर पांढरा रंग, बघा काळा आणि पांढरा हे 2 रंग तुम्हाला चुकूनही घालायचे नाही. त्यानंतर निळा जो रंग आहे तो देखील शक्यतो तुम्ही घालणं टाळा, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळा आणि पांढरा रंग तुम्हाला चालणार नाही. त्यानंतर निळा रंग देखील तुम्ही टाळायचाच आहे. त्यानंतर हे सोडून जे कुठले रंग आहे ते तुम्ही नक्कीच परिधान करू शकतात. त्यामध्ये प्रामुख्याने लाल, हिरवा, पिवळा हे जे रंग आहे, केशरी हे जे रंग आहे ते आपण परिधान करू शकतो. हिरवा रंग म्हटलं तर सौभाग्याचा प्रतीक आहे, हिरवा रंग देखील तुम्ही घालू शकतात. अशा प्रकारे असं कुठेही वर्णन नाही की हा एकच रंग तुम्ही घालायचा आहे, असं कुठेही लिहिलेलं नाही. फक्त काळा आणि पांढरा रंग मात्र तुम्हाला सोडायचा आहे. आणि शक्यतो आपल्या हिंदू धर्मामध्ये जो काळा रंग आहे तो कुठल्याही पूजेमध्ये म्हणजे निषिद्धच मानलेला आहे. तरीही काही महिलांची हौस असते काळा रंग घालण्याची, तर मग तुम्ही तो दिवस सोडून तुम्ही तुमची हौस दुसऱ्या सणाला किंवा दुसऱ्या दिवशी नक्कीच पूर्ण करू शकतात. पण वडाची पूजा करताना मात्र तुम्हाला काळा रंग आणि पांढरा रंग निवडायचा नाही. आता पांढरा रंग म्हटलं तर आपण जी शिवाची आराधना करतो ना तेव्हा मात्र आपण आवर्जून पांढरा रंग घालतो, पण वडाची पूजा करताना तुम्ही हा रंग सोडायचा आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला मिळालं असेल. बांगड्यांचं म्हणायला गेलं तर बघा, बांगड्या देखील आजकाल आपण जी साडी घालतो त्या साडीवर मॅचिंगच बांगड्या घेत असतो, पण तरीही एक का होईना हिरवी बांगडी आपल्याला हातामध्ये घालायची आहे. या व्यतिरिक्त बांगड्यांचा रंग देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे निवडू शकतात, कारण रंग बांगड्यांचे म्हणा किंवा मग कपड्यांचे म्हणा कुठेही असं लिहून ठेवलेलं नाही की अमुक घालावं तमुक घालावं. फक्त बांगड्यांमध्ये एक तरी हिरवी बांगडी तुम्ही घालावी एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. आता पुढचा प्रश्न असा की पूजा नेमकं कुठल्या वेळेत करावी, तर याबाबतचा डिटेलमधला व्हिडिओ आपण मागच्या वेळेस टाकलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहिला नसेल तर तो बघू शकतात, पण तरीही या व्हिडिओमध्ये देखील थोडक्यात सांगते. तर बघा, साधारणतः वडाच्या झाडाची पूजा आपल्याला 10 तारखेला तर करायचीच आहे, पण साधारणतः 2 वाजेपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे. या व्यतिरिक्त जर काही कारणास्तव तुम्हाला 2 वाजेपर्यंत पूजा करणं शक्य झालं नाही, अर्थात काहींचे तसे प्रॉब्लेम असतात, नोकरी असते किंवा मग थोडंसं आपण दुपारची सुट्टी वगैरे घेऊन पूजेसाठी येतो, मग तो काळ निघून जातो, किंवा लहान मुलं असतात त्याच्यामुळे आपल्याला जमत नाही. जर तसं काही झालं तर तुम्ही 2 नंतर जरी पूजा केली तरीही चालणार आहे, पण शक्यतो 2च्या आतच पूजा करण्याचा प्रयत्न करा. पण जर तुम्हाला 2 पर्यंत जमलंच नाही तर तुम्ही 2 नंतर करायला हरकत नाही, पण जो मंगळवारच्या दिवशीचा राहू काळ असणार आहे त्या काळामध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू नका. तर तो काळ कुठला आहे, तर बघा, तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित कॅलेंडर असेल तर त्यामध्ये राहू काळ वारानुसार दिलेला आहे. तर त्यामध्ये आता मंगळवारच्या दिवशी 3 ते 4:30 पर्यंत राहू काळ असणार आहे. वारानुसार राहू काळाचा जो टाईम आहे दीड तासाचा तो ठरलेला असतो आणि मंगळवारचा जो 1.5 तास असणार आहे तो दुपारी 3 ते 4:30 पर्यंत असणार आहे. त्यामुळे ह्या वेळेमध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू नका. या अगोदर तुम्हाला कधीही पूजा करणं सहज शक्य होणार आहे आणि तशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ह्या देखील प्रश्नाचं उत्तर आता तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आता राहू काळामध्ये मग काहीच करायचं नाही का, तर नाही. राहू काळामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकतात. आता वडाच्या झाडाची पूजा किंवा वटपौर्णिमा म्हटलं तर सौभाग्याचाच तो सण आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी किंवा आपलं सौभाग्य वाढावं, आपल्या सौभाग्यामध्ये वाढ व्हावी, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, संसार सुखाचा व्हावा, यासाठी कुलदेवीची आराधना करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही या राहू काळामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकतात. त्या सेवेने आपल्या सगळ्याच अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्यापैकी तुम्हाला माहिती देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही जर काही चुकून राहून गेलं असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारा, त्याचाही उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. आजची माहिती कशी वाटली हे देखील तुम्ही कमेंट करून कळवा. त्यासोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.